हे जे दहिवली गाव आहे ते माझ्या 7व्या पिढीने बसवलेलं आहे. या दहिवली गावाला एक इतिहास आहे
तर हा बघा, त्यावेळचा हा भला भक्कम चौरंग आहे. आपण कलरमध्ये शूट करतोय पण काळोख आहे वरती, लाईटची सोय नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय.
आणि त्याच्यावर बसून ते आंघोळ पांघोळ करायचे सगळं. या पळीनी त्या होम हवनामध्ये तूप टाकलं जायचं आणि ते घागरीनी तूप ओतायचे त्यावेळेला.
अच्छा, हा एवढा मोठा जो वाडा आहे आणि त्याची ही बघा, ही वरच्या माळ्याची ही अवस्था आहे. जे काही ते आपल्या नजरेसमोरच आहे. हा ऐतिहासिक वारसा आहे, तो जपणं आणि जगवणं कितपत कठीण आहे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गर्दीतला मी या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, विगमीच्या माध्यमातून विविध ठिकाणं, पर्यटन स्थळं आणि देवस्थानं आम्ही आपल्या भेटीला आणत असतो आणि आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कर्जत दहिवली येथील सुभेदार वाडा. साधारणतः 200 वर्षाहून अधिक जुना असणारा हा सुभेदार वाडा आणि या सुभेदारांचे सातवे वंशज आपल्याला या वाड्याविषयी अधिक माहिती देणार आहेत. तर पाहूया हा वाडा आतून कसा आहे, वाड्याची सद्यस्थिती काय आहे आणि हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी त्यांना येणारी आव्हानं आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने पाहता येतील. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मंडळी, आता आपण श्री विठ्ठल रखुमाई चौक दहिवली कर्जत येथे येऊन पोहोचलो आहेत आणि इथे मंदिर पंचायतन आहे. इथे विविध देवस्थान आहेत. पहिलं श्री गणेशाचं आहे, त्याच्यानंतर शंकराचं आहे, त्याच्यानंतर आहे पवनपुत्र हनुमानाचं, त्यानंतर प्रभू श्रीरामाचं आणि आतमध्ये श्री विठ्ठल देवस्थान आहे. आणि ही अशी मंदिर पंचायतन आहे आणि ही बाजूची पूर्ण दगडी तटबंदी आहे मंदिराची. आणि इथून आपण पुढे जाणार आहोत ते सुभेदार वाड्यात. तर इथून मंदिराच्या बाजूने आपल्याला रस्ता आहे आणि आपण तिकडे पुढे सुभेदार वाड्यात जाणार आहोत. तर इथे ब्राह्मणाळी आहे, सोनाराळी आहे आणि विविध म्हणजे अशा जे आपली 12 बलुतेदार पद्धत होती त्या पद्धतीची इकडे त्या काळी वस्ती होती, तर त्याचीही काही विविध आळ्या आहेत. मंडळी, आता आपण सुभेदार वाडा दहिवली इथे येऊन पोहोचलो आहे आणि हा इथे फलक लावला आहे आणि त्याच्या बाजूला ही समोर अशी चक्की आहे, साईनाथ फ्लोअर मिल, आणि त्याच्या बाजूनेच आपल्याला या वाड्यात जायचं आहे. तर पाहूया आपण आतमधला वाडा कसा आहे ते आणि सध्या जे इथे निवासस्थानी आहेत त्यांच्याकडनं या वाड्याविषयी सविस्तर माहिती घेऊया.
मंडळी, आपण या सुभेदार वाड्याच्या बाहेर आहोत. आता आपण आतमध्ये जाऊ. माहिती घेतल्यानंतर कळलं की या वाड्याचे जे सुभेदार होते त्यांची पिंपुटकर हे त्यांनी त्यांची सातवी पिढी इथे राहते. त्या वाडा सद्यस्थितीला साधारणतः पडक्या अवस्थेत आहे, पण काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या वाड्याविषयी अधिक माहिती घेऊया. सातवी पिढी जी आहे पिंपुटकरांची ती आपल्याला याबद्दल सविस्तर माहिती देईलच. तर पाहूया आतमध्ये वाडा कसा आहे आणि त्यांना म्हणजे जी सातवी पिढी आहे त्यांना काय वाटतं या वाड्याबद्दल आणि सध्या काय परिस्थितीमध्ये हा वाडा आहे तो आपण आतमध्ये नक्की पाहूया. आणि खरंच खूप छान म्हणजे हे असे जुने ऐतिहासिक वास्तू ज्यांना 200पेक्षा अधिक कालावधी झालेला आहे, ह्या वास्तू आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळणं म्हणजे आपलं भाग्यच म्हणावं लागेल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो सुभेदार वाडा आहे तो आतून आणि जवळून पाहूया. काका नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी आपलं नाव?
मुकुंद महादेव पिंपुटकर मी.
अच्छा, आणि या सुभेदार वाड्याची आपण कितवी पिढी?
सातवा पुरुष.
सातवी पिढी.
हां.
तर आपण वाडा आतून बघूया आणि आपल्या या वाड्याबद्दल आपण सविस्तर माहिती आम्हाला द्यावी.
ओ यस.
तर या वाड्याला साधारणतः किती वर्ष झाली आहेत?
साधारणतः 240 वर्षाचा वाडा आहे हा.
240.
हो.
आणि याची कुठे शासकीय ऐवजात नोंद वगैरे आहे का की ऐतिहासिक वास्तू, हेरिटेज वास्तू म्हणून याची कुठे नोंद झाली आहे?
याची काही कल्पना मला नाही आहे, तेवढी नाही आहे.
नाही आहे. अच्छा, पण ही 200 वर्षापेक्षा जुनी वास्तू आहे, म्हणजे 240.
हो हो हो.
काका, या वाड्याबद्दल आपण सविस्तर आम्हाला सांगावं की म्हणजे नक्की हा वाडा कोणी बांधला आणि त्यामागचं कारण काय होतं?
हा जो वाडा आहे तो माझे सातवा पुरुष जो होता त्यांनी बांधलेला आहे आणि त्यांना पेशव्यांनी इथे सुभेदार म्हणून पदवी दिली आणि त्यांनी इथे त्यांना वाडा बांधून दिलेला आहे. हे जे आलो आहेत आपण एंट्री करून पुढच्या बाजूनी आलेलो आहे आणि हे आहे माझघर, म्हणजे मधला घराचा भाग.
अच्छा, म्हणजे घरातली सगळी माणसं जी होती ती इथे जेवणं, झोपणं, राहणं इथे.
हां, असाच राहणं बिणे जेवणं झोपण्याचं बाजूला आहेतच, त्या वेगळा आहे तो सगळा.
अच्छा, तो वेगळा भाग,
पुढच्या बाजूला ओटी म्हणजे आलेले माणूस डायरेक्ट आतमध्ये नाही, तो तिथे ओटीवरतून हाक मारणार.
बाहेर थांबायचं, ओटीवरती थांबायचं.
हां, त्याला ओटी म्हणतात.
अच्छा
ते बाहेरून थांबून तो हाक मारून मग आम्ही बाहेर आल्यानंतर त्याला माणसाला घ्यायचं आतमध्ये का नाही हा आम्ही ठरवणार.
अच्छा, म्हणजे ओटीचा भाग आता नाही आहे आपला तो त्या.
असं असाच नाही नाही, तिथे हे फक्त हे झालेलं आहे फक्त.
अच्छा, आणि त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला अजून काय बघतोय?
आतमध्ये गेल्यानंतर या डाव्या साईडला इथे देवघर आहे.
अच्छा, म्हणजे आपण इथून हा प्रवेश केला इथून आणि इथे समोरच देवघर आहे.
हां, प्रवेश केला की असं आलं की उजव्या बाजूला, डाव्या नाही उजव्या बाजूला देवघर आहे आणि बाकीचा हे भाग आहे तो माझघर आहे.
अच्छा, हे पूर्ण माजघर आहे.
माझघर आहे हे संपूर्ण.
मंडळी, जसं काकांनी सांगितलं की आपण आतमध्ये आल्यानंतर समोर हे माजघर, तर हा माजघराचा हा पूर्ण परिसर आहे आणि इथून आतमध्ये उजवीकडे गेल्यानंतर ही देवघराची खोली आहे. तर आपण आता देवघरात जाऊया आणि देवघर कसं आहे ते पाहूया.
ह्या इथे सगळे देव आहेत आमचे, इथे कुलदैवत आहे ते सगळं.
अच्छा, म्हणजे कुलदेवताच्या प्रतिमा वगैरे.
हां, आणि ही खोली जी आहे ती देवघर आमचं पहिल्यांदा
अच्छा, म्हणजे पूर्ण देवाची खोली हीच, सगळ्या देवपूजा जे काही वार्षिक उत्सव ते सगळे.
सेपरेट पूजा अर्चना हे ते सगळं इथे होतं.
अच्छा, आणि हे देवाची लाकडी ट्रंक वगैरे ही तेव्हाची जुनी,
हे त्याच्यामध्ये सामान ठेवलं जायचं तिथे असायचं.
म्हणजे देवपूजेचं साहित्य सगळं जे आहे त्या ट्रंकेत ठेवलेलं आहे आपण.
हां हां, त्याला पेटी म्हणतात, लाकडी पेटी.
अच्छा, हे सगळं <clears throat> पेटी, लाकडी पेटी. अच्छा, आणि हे सगळे त्याच वेळचे या जुन्या लोखंडी ट्रंक वगैरे.
नाही, हे ट्रंका बिंका या आत्ताच्या आहेत, फक्त ते पाट आहेत ते पहिल्यापासूनचे पाट.
अच्छा, म्हणजे ते पण जेवढी या वाड्याला जेवढी वर्ष झाली तेवढीच जुने ते पण
हां, त्याच्या आता ते थोडंफार बदले झालं.
पुढच्या पिढीचे वगैरे, पण त्याही नक्कीच तेवढ्याच जुन्या असतात.
हो, पण हा हडपा जो आहे तो मात्र तेव्हापासूनचा आहे.
अच्छा, याला काय हडपा म्हणतात?
एक हडपा म्हणतात. बाकीचं जे सामान आहे, घरातलं लागणारं सामान जे आहे ते इथे ठेवलं जायचं.
एक मिनिट, त्याला हडपा म्हणतो आपण.
हडपा म्हणतात याला.
अच्छा, हे त्यावेळचं जुनं त्या पद्धतीचं.
त्यावेळच्याच आहे
अच्छा, आणि त्याचा ते कुलूप वगैरे ते पण तेव्हाच आहे वाटतं.
ते. हो, तेव्हाचच आहे अजूनही.
अच्छा,
ते कुलपं पण तशीच आहेत त्याची.
म्हणजे घरातलं लागणारं साहित्य जे काही आहे ते आपण त्या हडपामध्ये ठेवतो.
हां हां, त्या हडप्यात लाकडी पेटी तसाच
म्हणजे देवपूजेचं आहे ते या लाकडी पेटीमध्ये आपण ठेवतो आणि दुसरी साहित्य वगैरे आहे ते त्याच्यात.
ती त्याच्यात असं.
अच्छा, तर मंडळी आपण हे बघा पाहू शकता, याला हडपा म्हणतात. लाकडी आहे, लाकडी.
लाकडी आहे
आणि हे त्या कड्या, त्याच्या कड्या वगैरे बघा किती भारी भक्कम आहेत.
ते, कड्या आहे अशा पकडायला लागतं ना ते,
आणि याला हे साईडनी बिजागर, म्हणजे घट्ट पकडसाठी बिजागर दिली आहे. आणि हे कुलूप पण बघा त्यावेळचं जुनं भारी भक्कम कडी.
त्यावेळचं आहे ते जुनं.
आणि या सगळ्या गोष्टी या सगळ्या इतक्या जुन्या आहेत. तर या देवघरामध्ये खुंट्या वगैरे देखील आहेत आणि हे कोनाडे देखील आहेत.
हां, त्याच्यात काय अडकत कोनाडे
आणि काकांनी जसं सांगितलं की आपले जे सोळे आहेत किंवा उपरणं वगैरे आहेत ती या खुंटीला लटकवून ठेवतात.
ठेवलेले असतात.
आणि या देवघरामध्ये स्त्रियांना प्रवेश म्हणजे त्यावेळी म्हणजे आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत त्या पूजा करायला वगैरे.
आहे आहे, तसं काही नाही. हो हो हो, त्यांना तो पूजा करत शकतात ते.
अच्छा, आणि ते एका बाजूलाच पूर्ण प्रवेश केल्यानंतर उजवीकडे आपलं हे देवघर आहे.
हो, ते
आणि आपण आता माजघर बघितलं आणि आपण आता बाहेर अजून इतर गोष्टी आहेत त्या पाहूया.
या.
अजूनही दरवर्षी जो गणपती येतो पूर्वापारपासून तो इथेच बसवला जातो.
अच्छा, म्हणजे गणपतीची बसवण्याची जागा.
हो, बसवला.
अच्छा
हा जो दरवाजा आहे यातनं जिन्यात भिंतीतनं जिना आहे वरती जायला, भिंतीतनं जिना आहे.
अच्छा, भिंतीतनं जिना आहे. अच्छा,
आणि हे 2 मजली अजून होतं वरती.
आता काका मी बाहेरून आलो तेव्हा आपल्याला फक्त एक बैठी जाळीसारखं एकच मजला, म्हणजे तुम्ही सांगताय की हे दोन मजली होतं, म्हणजे वरचा भाग कुठेतरी
हो, तो 1980 मध्ये खालती आणला.
अच्छा कोसळला.
कोसळला म्हणजे ते वरती काम करायला जायला कोण नाही ना तयार,
अच्छा, म्हणजे कामगार या आपल्या वाड्याच्या दुरुस्तीसाठी कामगारही कोण मिळत नाही, त्यामुळे हा वाडा आता आपला फक्त एक तळ आहे तेवढंच, आणि वरती कौलं, त्याच्यावरती कौलारू घर.
मिळत नाही खालती, तेवढंच वरती कौलं. हो,
अच्छा, तर इथून
पण याच्यातनं जायला भिंतीतनंच जिना आहे,
जिना आहे, म्हणजे त्या भिंती देखील तितक्या जाड असतील, रुंदीच्या आहेत, तेव्हा त्यातनं जिने आहेत.
रुंद आहेत. हो
तर काका आपल्याला बघता येईल का तो, म्हणजे जिने कसे आहेत त्यावेळचे?
हो, पण ते एकदम खराब.
ठीक आहे चालेल काका, आपल्याला जेवढं आपल्या प्रेक्षकांना दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न.
पण लाईट नाही आहे ना, अंधार आहे ना तो असा.
अच्छा, आपण टॉर्चच्या सहाय्याने हे दाखवूया. भिंती काका कसल्या या मातीच्या?
मातीचं आहे सगळं काम, मातीचं, फक्त हे नंतर सिमेंटचं करून घेतलं ही भिंत.
अच्छा. मंडळी, आपण या भिंतीतनं जो वरचा रस्ता आहे त्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्यातनं आता वरती जातोय. काकांनी सांगितलं की हे जुनं झालंय आणि त्यामुळे जरा सावकाश जा वरती. तर आपण वरती आलो होतो या वाड्यात आणि वाड्यातल्या या वरच्या खोलीमध्ये या सगळ्या त्यावेळच्या या जुनाट या वस्तू वगैरे देखील आहेत. आणि हे मुळात बांधकाम जे आहे ना पूर्ण मातीचं आहे. आपण पाहू शकता या पूर्ण ज्या भिंती आहेत त्या मातीच्या आहेत. आणि पिंपुटकर काकांनी आपल्याला सांगितलं की म्हणजे ही दुमजली होती, आता हे खालचं तळघर म्हणजे जे माझघर होतं ते, हे वरचं घर, आणि आता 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 म्हणजे याच्यावरती अजून एक आपल्याला.
आणखीन एक तिसरा मजला होता इथे, पण पुन्हा जिना आहे. आणखीन एक मजला होता.
अच्छा, मग काका हे आपल्याला मेंटेन करायला म्हणजे आपल्याला हे सगळं सांभाळायला कठीण जात असेल ना सद्यस्थितीमध्ये?
हो हो, मग जातं ना, कोणी काम करायलाच यायला मागत नाही.
हा एवढा मोठा जो वाडा आहे आणि त्याची ही बघा ही वरच्या माळ्याची ही अवस्था आहे, जे काही ते आपल्या नजरेसमोरच आहे. हा ऐतिहासिक वारसा आहे, तो जपणं आणि जगवणं कितपत कठीण आहे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात. पण हे बघा वरती आल्यानंतर ही जी या वाड्याची अवस्था आहे, दुरावस्था आहे, ती कुठेतरी जपण्यासाठी ही पिढी प्रयत्न करते. पण एवढा सगळं सांभाळणं हे खूप खर्चिक आणि तितकीच जबाबदारीची गोष्ट आहे. बघा, अक्षरशः वटवाघळं वगैरे या घरात फिरतात. तर आपण काकांकडनं या व्हिडिओच्या निमित्तानं आपण या पिंपुटकर काकांना विचारूया की काका तुम्हाला काय अपेक्षित आहे की म्हणजे हा वारसा जपण्यासाठी येत असणाऱ्या अडचणी आणि या पुढे आपण काय शासनाला किंवा आपल्या प्रेक्षकांना आपण आवाहन कराल?
हे जे वाडा आहे हा इतका जुना झालेला आहे की हा कधी पडेल याची काही संभावना सांगताच येत नाही. आणि त्यामुळे हा आणि आपल्याच्यात इतकी माझ्या आर्थिक हिंमत नाही आहे की मी पुन्हा नवीन घर बांधू शकेन म्हणून.
बरोबर.
तर सरकारने मला काय जर द्यायला जमलं द्यायला तर त्यांनी सरकारने मला द्यावा थोडंफार काहीतरी घर बांधण्यासारखं.
नक्कीच काका, आपण आपल्या प्रेक्षकांना आणि या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेलच अशी अपेक्षा करू आणि हा जेव्हा व्हिडिओ जेव्हा त्यांच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा शासनाला इतकीच विनंती आहे की एवढा बघा, म्हणजे हे त्यावेळचा झोपाळा आहे, या कोनाडे आहेत, हे एवढं सगळं हे असं अगदी मोडकळीस आलेलं आहे.
झोपाळा.
आणि हे जर जपलं तर आपल्याला जो 240 वर्षाचा जो आपला इतिहास आहे, हल्ली ठिकठिकाणी मोठमोठे स्मारकं होतात, मोठमोठे पुतळे उभारले जातात, पण त्या पलीकडे जाऊन जो ऐतिहासिक वारसा आहे तो जर आपल्या इतरांपर्यंत पोहोचला तर त्यावेळची माणसं आणि त्यावेळची ही बांधकामं लोकांपर्यंत पोहोचतील. तर काका, आपण नक्कीच आवाहन केलेलं आहे, नक्कीच याला आपल्याला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करूया आणि आपण उर्वरित वाडा आहे तो आता खाली जाऊन पाहूया.
चला.
मंडळी, या सुभेदार वाड्यात वरती आल्यानंतर आपल्याला एक एक जुन्या गोष्टी पाहायला मिळतात. तर हा बघा, त्यावेळचा हा भला भक्कम चौरंग आहे. आपण कलरमध्ये शूट करतोय पण काळोख आहे वरती, लाईटची सोय नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय. हा झोपाळा आहे तो पण बघा किती एका वेळी 4-5 माणसं सहज बसतील एवढ्या रुंदीचा झोपाळा आहे.
झोपाळा. हो, अगदी आराम.
आणि हे सगळं त्यावेळचं जुनं राहिलेलं आणि मोडकळीस आलेलं आहे या वाड्याचं अडगळीचं सामान. या सगळ्या सागाच्या लाकडी फळ्या आहेत, त्याचा हा मजला केलाय आणि त्याच्यावरती हे बघा, त्या इथली माती तर इकडची निघून गेली आणि इथे हे बघा ही माती आहे आणि पूर्ण मातीचं बांधकाम आहे त्यावेळचं.
सगळे सागवानी हे मातीचे, मातीचं,
आणि या भिंती पण ज्या आहेत त्या पण पूर्णतः मातीच्या आहेत.
मातीच्या सगळ्या 3.5 ते 4 फूट रुंदीच्या आणि त्या भिंतींमधनं जिने वरती जायला
अच्छा अच्छा, म्हणजे काका हा वारसा खरंच खूप जपणं गरजेचं आहे, कारण हे असं बांधकाम या प्रकारचं आणि हे असं ऐतिहासिक कुठेतरी दुर्लक्षित होतंय आणि पुढे या भविष्यामध्ये या गोष्टी आपल्याला ह्या पाहता येणार नाही, कारण पावसामध्ये पाणी वगैरे आतमध्ये येत असेल आणि ही माती पुन्हा जी आहे ती पण निघून जाईल आणि तो वाडा अजूनच जीर्ण होत जाईल.
येणार नाही. हो हो, मग जीर्ण होत जाणार.
मंडळी, आपण आता वरचा जिना वरती गेलो, वरती काय आहे ते पाहिलं आणि आता काका आपल्याला या वाड्यातल्या इतर काही गोष्टी आहेत त्या दाखवल्या. तर काका, हे काय आहे नक्की?
ही पळी आहे आणि नवरात्रात जेव्हा होम हवन चालतं त्यावेळेला पूर्वी ही पळी, या पळीनी त्या होम हवनामध्ये तूप टाकलं जायचं आणि ते घागरीनी तूप ओतायचे त्यावेळेला.
अच्छा अच्छा, म्हणजे ही अशी पळीतनं सरळ आपली धार सोडण्यासाठी.
धार, अशी धार जी आहे पळाची ती पळी आहे, ही
अच्छा अच्छा, म्हणजे एवढी मोठी त्यावेळची पळी आहे.
पळी आहे.
आता ही वापरण्यात तर नसेलच कारण तिची अवस्था अच्छा, वापरली जाते.
नाही असते वापर, अजूनही मी ही वापरतो, पण पुढे इथून पुढे धार सोडतो.
अच्छा अच्छा, म्हणजे आपल्या आता तुम्ही सांगितलं की देवीच्या मंदिरातला कार्यक्रम, आताही त्या मंदिराच्याच कार्यक्रमाला आपण.
एक दोन. हो हो, अजून नेतो मंदिराच्या कार्यक्रमात अजूनही माझ्या जेवढं होईल तेवढं करत असतो.
अच्छा, म्हणजे हा वारसा तुम्ही अजूनही जपताय. अच्छा. काका, आपण आता माजघर बघितलं, वरचा जिना पाहिला, देवघर पाहिलं, आता आतमध्ये आपल्याला काय पाहता येईल?
आतमध्ये जेवढा आहे जसं परिस्थितीत ते पाहू शकता तुम्ही.
अच्छा.
या इकडे अशा या दोन बाजूंनी दोन खोल्या काढल्या, पण त्यांची हे अवस्था एकदम बेकार झालेली आहे,
अच्छा, म्हणजे या तेव्हाच्या खोल्यात आणि त्यांची पूर्ण ही माती वाहून गेली आहे.
गेलेली आहे.
आतमध्ये पण बघा, त्याला आतमध्ये जायलाच नको, कारण याची बघा अवस्था बघा. एवढा 240 वर्षापूर्वीचा वाडा हा भग्नावस्थेत आहे. शासनाने याला ऐतिहासिक वास्तू, हेरिटेजचा दर्जा देणं तितकंच गरजेचं आहे, पण कुठेतरी हे दुर्लक्षित राहिल्यामुळे त्याची अवस्था बघा. हे काका त्यावेळचं तुळशी वृंदावन.
हे त्यावेळचं तुळशी वृंदावन, याला चौक म्हणतात. हा वाडा जो आहे तो चारी बाजूनी 3 मजली उंच होता, पण याच्या मानाने तो नंतर खाली आणण्यात आला, असं झालं.
अच्छा, मातीचा होता तो राहिला नाही, टिकला.
मातीचा नाही राहिला आणि पुन्हा डिवायडेशन झालं, त्यामुळे हा भाग काकांच्या नावावरती गेला, त्यांनी त्यांचा विकून टाकला, असं झालं.
अच्छा, म्हणजे जे बंधू होते, चुलत बंधू आपले काका, त्यांनी त्यांची जी बाजू होती ती विकली.
हो, काका, माझे काका म्हणजे विकून.
म्हणजे आता हा फक्त एवढाच एल शेप.
हां हां, आणि तो सुद्धा हा भाग संपूर्ण पडलेला होता, त्यामुळे दोन खोल्या आपल्या राहण्यापुरत्या या बांधलेल्या आहेत मी.
अच्छा, म्हणजे या वाड्यात राहणं आता भीतीदायकच आहे, कारण कधी काही खाली कोसळेल वगैरे सांग.
कठीण, हो, खाली पडेल याचं नाम हे नाही, सांगता येत नाही.
अच्छा, आणि हे बाजूला आता हे कन्स्ट्रक्शन झालंय.
कन्स्ट्रक्शन झालेलं आहे.
म्हणजे ही फक्त जी काही बाजू राहिली ती.
हो
आणि हे भिंतीमध्ये आपण बघतोय समोर हे खांब वगैरे ते तेव्हाचेच आहेत.
हो, ते तेव्हाचेच आहेत अजूनही.
अच्छा, ते तसेच राहिले.
हो, हे जे दहिवली गाव आहे ते माझ्या 7व्या पिढीने बसवलेलं आहे. या दहिवली गावाला एक इतिहास आहे. हे दहिवली गाव पहिलं दहिवली नाव नव्हतं.
अच्छा.
पहिल्यांदा इथे दरोडे पडायचे, तर दरोडे पडायचे त्यावेळेला जी जी सातवे बाई जी होती ती झाशीची राणी होती एकदम. तिने त्या दरोडेखोरांना सांगितलं की तुम्ही दरोडा हे सगळं लुटून न्या, माझं काही म्हणणं नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही इथनं जेवल्याशिवाय जायचं नाही.
अच्छा,
तर त्यामुळे आणि ब्राह्मणाकडे जेवायचं म्हणजे की शेवटच्या जेवण झाल्यानंतर शेवट त्याला दही भात किंवा दूध ताकभात जेवायला देतात, आणि ताकभात खाल्लं की ताकाबरोबर नुसता ताकभात जात नाही, त्यामुळे त्याला मीठ लागतं, आणि त्यावेळचे लोक मिठाला जागणारे होते.
बरोबर.
तर त्यामुळे त्या दही दहीभात तिने जेव्हा वाढला आणि ते जेव्हा खायला लागले तेव्हा त्यांनी मीठ मागून घेतलं. मीठ मागून घेतलं, ते खाल्ल्यानंतर ते जागणारं असल्यामुळे त्यांनी त्या चाव्या पुन्हा परत तिच्याकडे फेकून दिल्या आणि स्वतः निघून गेले.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे त्यांनी युक्ती.
आणि तेव्हापासून या दहिवली गावाला दहीवाली असं नाव होतं. त्याचा अपभ्रंश दहिवली झाला.
अच्छा, म्हणजे ही म्हण पण आणि त्याची युक्ती वापरून त्यावेळेस हा दहिवली गाव वाचवलं या दरोडेखोरांपासून.
वाचवलं. हो. आणि पहिल्यांदा दहिवली जेव्हा दरोडे पडायचे तेव्हा लेडीजच्या सुरक्षेसाठी तिकडे तळघर आहे, त्या तळघरात सगळ्या लेडीज जाऊन थांबायच्या.
अच्छा, लपायचं.
हां,
म्हणजे आता ते तळघर आहे तसं की बंद?
ते बंद केलेलं आहे, ते बंद केलं आहे तळघर, कारण तिकडे कोणी मुलं गेली बिली, कारण कामाला जातो आपण, सांगता येत नाही कोण गेलं बिलं, पडला बिडला काय कळ झालं तर कोण काढाल तसं हे नाही, म्हणून ते बंद करून टाकलेलं आहे.
अच्छा अच्छा, बरोबर, अपघात वगैरे घडू शकतो. बरोबर, बंद कर पाहताय.
जुनी वस्तू म्हणजे आता याच्या बाहेर आलं की मागच्या बाजूला सगळे आमचे कंपाऊंड आहे आणि त्यामध्ये चिरेबंदी विहीर आहे, ते आता मी तुम्हाला दाखवतो.
अच्छा, चला आपण.
हे असं वरांडाच होता संपूर्ण असा.
अच्छा, म्हणजे पूर्ण ते आणि मध्ये समोरच्या बाजूला नाही, मधल्या बाजूला तुळशी वृंदावन होतं.
हां, तळशीवर आणि याला चौक म्हणतात.
म्हणजे अच्छा
हा चौकोनी भाग आहे संपूर्ण,
अच्छा, आपण म्हणजे जे उभे आहोत तर चौकात उभे आहोत.
चौकात उभा होता.
अच्छा, आणि इथून आपण ही मागची बाजू.
हे मागच्या बाजूचा उत्तरेकडचा दरवाजा आहे, उत्तरेकडचा दरवाजा.
अच्छा,
आणि इकडे
उत्तरेच्या दरवाज्यातनं.
ही चौकोनी विहीर आहे पहिल्यापासूनची.
अच्छा, आणि पियायला वगैरे पाणी आपण या विहिरीत.
हो, अजूनही प्यायला पाणी सगळं याला पाणी विहिरीचंच आम्ही वापरतो.
अच्छा, किती फूट खोली आहे ही?
हां, ही साधारणतः तुम्हाला 100 फूट खोल मिळेल.
अच्छा, तळ दिसत नाही म्हणजे.
तळ नाही दिसत आहे. हे अजून हे पाणी जेवढं आहे वरती तेवढंच खालती अजून आहे ती. आणि त्या याला 4 कोपऱ्यांना 4 बोर आहेत, ते कमीत कमी 25 ते 30 फूट आणखीन खोल आहेत.
अरे बाप. अच्छा
4 होल आहेत त्याला. आणि पूर्ण खालती संपूर्ण खडक लागल्यापासून संपूर्ण खडकातले आहे ते.
अच्छा, म्हणजे पूर्ण वरपासून खालपर्यंत चिरेबंदी बांधलेली आहे.
हां, वर नाही, खालपर्यंत नाही, या अर्ध्यापर्यंत चिरेबंदी आणि त्याच्यानंतर खडक लागलेला आणि तो खडक फोडला आहे आणि त्यात 4 पुन्हा होल पडलेले, ते पाणी येतं त्यातनं.
अच्छा अच्छा, त्यांना त्यातनं ते पाण्याचा झरे लागले.
हां, असं झालेलं आहे.
तर मंडळी ही बघा, ही विहीर, त्यावेळेचं हे दगडी बांधकाम.
हा रहाट नंतर बसवला. पहिल्यांदा रहाट हे होतं, हे इथलं हे इकडचं तुटलं म्हणून हे इथे रहाट होता असा ओढाचा, पाणी काढायचा.
अच्छा, उभं राहून काढायला लागेल.
पण त्यानंतर मग आम्ही हे बसवलं, असं झालेलं आहे.
अच्छा
पहिल्यांदा न्यायनिवाडे या वाड्यात चालायचे, त्यामुळे पहिल्यांदा जे सुभेदार होते त्यांना पाटील लागायचे, त्यामुळे पूर्व साईडला पाटील आळी आहे, पुन्हा दक्षिण साईडला सोनार आळी आहे. सुभेदारांना सोनार पण लागायचे त्यावेळेला. आणि पुन्हा त्याला लागूनच गुरवाळी आहे, गुरव पण लागायचे. त्याला लागून लगेच कोकण आळी आहे, म्हणजे कोकणात बाकीच्या लोकांच्यासाठी ती आळी. आणि मधोमधला जो भाग आहे गावाचा त्यात संपूर्ण ब्राह्मण आळी आहे आणि मधोमध ब्राह्मण बसलेले आहेत आणि बाजूनी सगळे बाकीच्या आळ्या बसवल्या केलेल्या आहेत त्या.
अच्छा अच्छा. अशा एकूण किती? 4-5 अळ्या, 5 अळ्या आहेत.
पाच आळ्या, पाच आळ्या हो.
अच्छा, आणि आजही त्या कायम आहेत?
अजूनही ब्राह्मणाळी, पाटाळाळी, गुरवाळी, कोकणाळी, नंतर सोनाराळी या अजून आळ्या नाव आळी या नावानेच ओळखल्या जातात.
अच्छा, आणि तेव्हाचे वंशज किंवा त्यांची पिढी आहे सध्या इथे आपल्या दहिवली गावामध्ये?
ते त्याची एवढी कल्पना नाही.
कल्पना नाही. आपल्या जुन्या देवस्थानाचे जेव्हा वार्षिक उत्सव वगैरे असतात तेव्हा त्यांच्या ना कोणता कोण प्रतिनिधित्व करायला ते असतं?
असतात ते असतात, सगळे हजर असतात त्यावेळेला ते.
अच्छा
की ज्या वेळेला शेत्या वात्या होत्या त्यावेळेला ते व्यवस्थित चालत होतं वाडा, पण शेत्या वात्या सगळ्या कुळकायद्यात निघून गेल्या. काही देवळाला, देऊळ पांडुरंगाचं देऊळ आहे, त्यांना दान केलेले आहेत त्यावेळेला सुभेदारांनी. देऊळ जे आहे पांडुरंगाचं ते सुभेदारांच्या त्याच पिढीन, सातव्या पिढीने वसवलेलं आहे. आणि ते देऊळ जे आहे ते 1909मध्ये माझ्या आजोबांनी ते देऊळ सगळ्या ब्राह्मणांना एकत्र बोलवून त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे.
अच्छा
आणि ते नुसतं देऊळ दिले नाही, त्याचा खर्च चालवावा म्हणून होत्या त्या जमिनी पण त्यांना त्यांना त्यावेळेला देऊळच्या नावावर करून दिलेले आहेत.
अच्छा
हां, आणि अजूनही त्या देऊळला त्या जमिनींचा लाभ मिळतो आणि अजूनही देऊळ व्यवस्थितपणे चालू बाकीच्या लोकांनी ठेवलेलं आहे.
अच्छा. म्हणजे विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर आहे तेही तितकंच जुनं आहे त्यावेळेला,
हो, जुनं आहे अगदी, ते 1765मधलं आहे.
1700.
हां,
अच्छा,
आणि आधी माणूस काय करेल, आधी आपली सोय बघेल, नंतरच देऊळ बांधेल.
बरोबर बरोबर.
देऊळ नंतर बांधलं गेलं आहे, वाडा पहिला बांधला गेला आहे.
अच्छा
हा चौरंग आहे, याच्यावरती बसून सुभेदार पहिल्यापासून त्यांनी हे केलेलं आहे आणि त्याच्यावर बसून ते आंघोळ पांघोळ करायचे, सगळं कपडे धुणं, कपडे, त्यावेळचा तो चौरंग आहे
अच्छा, म्हणजे हा पण तो त्यांच्या काळचा, म्हणजे ज्या सुभेदारांनी हा वाडा बांधला.
बांधला.
तेव्हापासूनचा हा दगडी चौरंग म्हणजे तो आंघोळीचा.
चौरंग आहे, पण हा आधी चौकामध्ये होता.
अच्छा, हा म्हणजे मधल्या भागातला तुळशी वृंदावन.
हा तुळशी मधल्या हा तिथे होता. ही वाड्याची मागची बाजू आहे. तर आपण आता वाड्यातनं बाहेर पडलेलो आहे आणि रोडनी मुंजोबाचं जे हे आहे पार आहे त्याच्यावरती आपण जाऊन तिथे तुम्हाला तो पार दाखवून ठेवतो की कसा तिथे हे व्हायचं.
अच्छा अच्छा
ज्या वेळा न्यायनिवाडे इथे व्हायचे त्यावेळा आलेली मंडळींना बसायला हा पार असायचा. इथे मुंजोबाचं एक स्थान आहे, देवस्थान.
अच्छा
ते मुंजोबाचं स्थान त्या वेळापासून इथे होतं. हे बाकीचा हा भाग पहिल्यांदा जे होतं ते तुटलेलं आहे. हे बघा पुढे या थोडं. पहिल्यांदाचा जो जेव्हा सुभेदारांनी हे केलेलं होतं तेव्हाच ती मागची बाजू आहे ती दगडाची, ते त्यावेळेला मोडलं. त्यानंतर हा पुढचा भाग नवीन हा नवीन बांधून घेतला आणि मुंजोबाचं स्थान व्यवस्थित ठेवलं.
अच्छा, नव्याने बांधलेला. अच्छा, आणि हे तेव्हाच
आणि हे तेव्हाचं हे जे आहे सगळं चिरेबंदी काम हे सगळं त्यावेळचं आहे हे. आणि इथे माणसं सगळी बसली जायची, येणारी सगळी, आणि इथे बसून पारावरती त्यांना सावली पडावी असं हे पिंपळाचं झाड आहे.
पिंपळाचं झाड.
पिंपळाच्या झाडाखाली सगळी बसायची. न्यायनिवाड्या करता येणारी लोकं इथे बसायची, त्यांना बसायला तिकडे जास्त जागा नसायच्या ना,
अच्छा, म्हणजे न्यायनिवाडा करताना जी लोक थांबायची ते इथे इथे थांबायची.
थांबायची ती इथे थांबायची. सावलीत थांबायला पाहिजेत ना, उन्हात थांबून कसं चालेल त्यांना, असं व्हायचं.
हो, बरोबर. आणि न्यायनिवाडे व्हायचे ते आपल्या वाड्यामध्ये व्हायचे.
वाड्यात चालायचा त्यावेळेला, न्यायनिवाडे वाड्यात व्हायचे, एवढं माहिती.
अच्छा अच्छा, हे सुभेदारांची जी जबाबदारी होती ती न्यायनिवाड्याची होती. अच्छा,
न्यायनिवाडे त्यावेळेला काय कोर्ट कचेऱ्या नव्हत्या.
बरोबर.
न्यायनिवाडे असे सगळे सार्वजनिक पंच कमिटी म्हणून करून जायचे, असं व्हायचं ते.
अच्छा,
हां, त्यामुळे आलेले माणसांना बसायला तर पाहिजे, त्यामुळे हा पार बनवलेला गेलेला आहे त्यावेळेला असं.
बरोबर.
आणि तिथे मुंजोबाचं स्थान ठेवलेलं आहे आणि ते अजूनही पूजा मुंजोबाची सुभेदारच करतात.
चालेल. अच्छा, पाषाण जो आहे तो त्यावेळेस.
त्याला हो पाषाण जे आहे मूर्त ती मुंजोबाची ती त्यावेळचीच आहे, अजून तिला हात लावलेला नाही किंवा नवीन त्याच्यात हे केलेलं नाही, फक्त नवीन हे बनवलं. आणि त्याच्या आधीचं ते दगडाचं होतं ते तुटलं जुनं, म्हणून हे नवीन बनवून घेतलं.
अच्छा, म्हणून.
हे सगळं येतं विठ्ठल संस्थांच्या अंडर. मात्र देवळं आहेत, जेवढी देवळं आहेत ती सगळी विठ्ठल संस्थांच्या अंडर येतात आणि ते माझ्या आजोबांनी सगळी त्यांच्या ताब्यात दिलेली आहे.
अच्छा, आपल्या दहिवली गावातली जेवढी मंदिर आहेत.
आणि त्याच्यासाठी प्रत्येकासाठी खर्चासाठी खर्च चालावा म्हणून त्यावेळेला त्यांनी शेत्या पण प्रत्येकांना एवढ्या दिलेल्या आहेत त्यांच्यासाठी.
अच्छा अच्छा, म्हणजे त्या शेतीतनं जे उत्पन्न येतं ते मग.
उत्पन्न येईल त्याच्यात देवस्थानचं सगळं कारभार चालला पाहिजे.
नाही काय वॉटर असतं.
आणि हे इकडे या पुढे तर बोर्ड पण आहे आणि महालक्ष्मी मंदिर पण आहे. आणि हा सरळ रोड ह्याच्यात पांडुरंगाच्या चौकात जातो, हां मंदिराशी जातो.
अच्छा, मंदिरात. अच्छा, जे तुम्ही मगाशी जी जी आपल्याला पळी दाखवली त्याच्यामुळे या मंदिरात वापर.
हां हो, ती याच्यासाठी, हां या मंदिरात ती नवरात्रात वापरली जाते.
अच्छा
एकच दिवस वापरली जाते वर्षातनं, पण ती त्या दिवशी वापरली जातेच.
अच्छा अच्छा,
ही गुरवाळी झाली. त्याच्या पुढे त्या पुढे चौकात गेलं की सोनाराळी, आपल्या समोरचं एकदम हे आहे तिथे पाटाळाळी, इकडच्या बाजूला गेलं की कोकणाळी, असं आहे.
सोनाराळी. अच्छा,
आणि मध्ये बरोबर भाग ब्राह्मणाळीचा.
ब्राह्मणाळी. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली ते कर्जत दहिवली येथील पिंपुटकर यांचा सुभेदार वाडा येथे आपण आज भेट दिली. आपण मुकुंद काकांकडनं या वाड्याविषयी सविस्तर माहिती आपण घेतली आणि वाड्याची सद्यस्थिती पाहिली. 240 वर्षापेक्षा अधिक जुना हा वाडा आपण या व्हिडिओच्या निमित्ताने पाहिला आणि आपल्या या कर्जतसारख्या ठिकाणी, मुंबईपासून जवळ असलेल्या हाकेच्या ठिकाणी अशाही काही ऐतिहासिक ठिकाणं आहेत ती आजही दुर्लक्षित आहे आणि तिथपर्यंत पर्यटकांनी आणि शासनाने मदत पोहोचवणं तितकंच गरजेचं आहे. तरच हा ऐतिहासिक वारसा आपल्या पुढच्या पिढीला देखील पाहता येईल आणि त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील असलं पाहिजे. विगमीच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न होता. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जर काही प्रतिक्रिया असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.